मित्रांनो शालिनी भक्तीसागरमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे तर मित्रांनो देवरगावहून कमेंट्स आलेली होती की ताई नवनाथ महाराजांचे पारायणाचे व्हिडिओ टाका तर नवनाथ महाराजांचे पारायणाचे आज अध्याय हा आपण पहिलं ऐकणार आहोत तसे तर नवनाथ महाराजांचे पारायण एक ते चाळीस अध्याय आहेत तर ते कसे त्यांची पद्धत जाणून घ्या तसे तर पहिल्या दिवशी तुम्ही अध्याय एक ते सहा करू शकतात दुसऱ्या दिवशी अध्याय सात ते अकरा तिसऱ्या दिवशी बारा ते सोळा अध्याय चौथ्या दिवशी सतरा ते एकवीस अध्याय पाचव्या दिवशी बावीस ते सव्वीस अध्याय सातव्या दिवशी सत्तावीस ते एकतीस अध्याय सा सातव्या दिवशी बत्तीस ते पस्तीस अध्याय आठव्या दिवशी छत्तीस ते अडोतीस अध्याय आणि नवव्या दिवशी एकोणचाळीस ते चाळीस अध्याय असे त्यांचे नऊ दिवसाचे पारायण आहेत पण जसा वेळ भेटला तसा मी तुमच्यापर्यंत अध्याय जेवढे वेळ भेटला तसा मी पोचवण्याचा प्रयत्न करेल कारण मी पण जॉईंट फॅमिलीला आहे तर शिवलीला अमृताचे पण आपले अगोदरच पारायण चालू होते तर ते पण अपूर्ण नाही सोडता येणार आणि त्याचे पण आपले आता काही चारच तर अध्याय आहे तर मी प्रयत्न करेल की एक तर चाळीस अध्याय तुमच्यापर्यंत नक्की टाकेल आणि तुमचं पारायण संपूर्ण पूर्ण करण्याचा शंभर टक्के मी कोशिश करेल थोडं हिंदी वडील समजून घेणे तर मित्रांनो आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने नवनाथ भक्तिसागर कथा अमृत अध्याय एक मंगलाचरण नवनारायणांपैकी मच्छिंद्रनाथाचा जन्म त्यांची तपश्चर्या ते आपण जाणून घेणार आहोत तर ग्रंथारंभी मालकवी म्हणतात श्री गणेशाय नमो नम अध्याय पहिला ग्रंथारंभी मालू कवी म्हणतात कलयुगास प्रारंभ झाला त्यावेळी लक्ष्मीकांताने नवनारायण यांना द्वारकेस बोलावून आणण्याकरता आपल्या सेवकास पाठवले त्यावेळेस सुवर्णांच्या सिंहासनावर लक्ष्मीकांत बसला होता जवळ उद्धवई होता इतक्यात कवी हरी अंतरिक्ष प्रबुद्धी पिपलायन अवहोत्री ऐरहोत्री चमस दुर्मिल ध्रुमिल आणि करभाज असे नऊ नारायण तेथे येऊन दाखल झाले त्यास पाहताच हरीने सिंहासनाखाली येऊन मोठ्या गर्वाने त्यास अलिंगन देऊन आपल्या सुवर्णांच्या सिंहासनावर बसवले नंतर त्यांनी षोडपचारांनी पूजा केली तो मोठा समारंभाचा थाट पाहून कोणत्या कारणास्तव आम््यास आम्मास बोलावून आणले असे नऊ नारायणांनी हरीस विचारले तेव्हा त्याने त्यास सुचवले की आपण सर्वांना कलयुगात अवतार घ्यावाचे आहेत जसे राजहंस एका जुटीने समुद्राच्या उदकात जातात त्याप्रमाणे आपण सर्व एकदम अवतार घेऊन मृत्यू लोकात प्रकट होऊ हरीचे असे भाषण ऐकून ते म्हणाले जनार्दना आपण आम्हास अवतार घ्यावयास सांगता पण अवतार घ्यावयाचा तो कोणत्या नावाने हे कळवावे त्यांचे हे म्हणणे ऐकून द्वारकाधीशाने सांगितले की तुम्ही सर्वांनी अवतार घेऊन संप्रदाय स्थापन करून दीक्षा देऊन उपदेश करीत जावे तुम्ही कदाचित असे म्हणाल की आम्हासच अवतार घ्यावं असा सांगता असे मनात आणू नका तुमच्याबरोबर वर दुसरी बहुत मंडळी मृत्यूलोकी अवतार घेणार आहे प्रत्यक्ष कवी वाल्मिकी हा तुळशीदास होऊन येईल शुकमुनी हा कबीर व्यासमुनी तो जयदेव व माझा अति आवडता जो उद्धव तो नामदेव होईल जामवंत हा नरहरी या नावाने अवतार घेईन प्रसिद्धीस येईल माझा भाऊ बलराम हा पुंडलिक होईल मी सुद्धा तुमच्याबरोबर ज्ञानदेव या नावाने अवतार घेऊन येणार आहे कैलासपती शंकर हा निवृत्ती होईल ब्रह्मदेव हा सोपान या नावाने अवतार घेऊन प्रसिद्धीस येईल आदी माया ही मुक्ताबाई होईल हनुमंत हा रामदास होईल मजसी रममान होणारी जी कुब्जा ती जनी दासी या नावाने उघडकीस येईल मग आपणाकडून होईल तितके आपण कलमध्ये कलीमध्ये भक्ती महात्मे वाढवूया अवतार कोणत्या ठिकाणी व कशा रीतीने घेऊन प्रकट व्हावे ते सविस्तर कळण्याविषयी नवनारायणांनी पुन्हा विनंती केली तेव्हा हरीने त्यांना सांगितले हरीने त्यास सांगितले की पराशर ऋषींचा पुत्र जो व्यास मुनी त्याने भविष्य पुराणात हे पूर्वीच वर्णन करून ठेवले आहे पूर्वी ब्रह्मदेवाचा विर्यापासून अठ्ठ्याऐंशी हजार ऋषी निर्माण झाले त्याप्रसंगी वीर्याचा काही भाग ठिकठिकाणी पडला आहे त्यापैकी थोडासा भाग तीनदा यमुनात पडला त्या तीन भागांपैकी दोन भाग द्रोणात पडले एक भाग यमुनेतील पाण्यात पडला ते वीर्य लागलेच एका मच्छीने गेले तिच्या उधारात कवी नारायणाने जन्म घेऊन मच्छिंद्रनाथ या नावाने जगात प्रकट व्हावे शंकराने तृतीय नेत्रापासून अग्नी काढून जाळून टाकलेला जो काम तो अग्नीने प्राशान केला आहे यास्तव अंतरिक्ष नारायणाने त्याच्या जठरी जन्म घेऊन जालंधर नावाने प्रसिद्ध व्हावे ते अशा रीतीने की कुरुवंशात जन्ममजय राजाने नागसत्र केले आहे त्यांच्याच वंशात ब्रू राजा हवन करील तेव्हा द्विमर्दून अग्नि गर्भ सांडेल त्याप्रसंगी जालंधराने त्या यज्ञकुंडात प्रकट व्हावे अठ्ठ्याऐंशी हजार ऋषी झाले तेव्हा ब्रह्मदेवाच्या वीर्याचा काही अंश रेवा सुद्धा पडला आहे तेथे चमसर नारायण याने रेवण सिद्धी या नावाने प्रकट व्हावे त्याच विर्यापैकी थोडासा अंश एका सरपणीलाही मिळाला होता तो तिने प्राशान केला मग जन्म राजाचा सर्पत्रात सर्पसत्रात ब्राह्मणांनी साऱ्या सर्पाची आहुती दिली त्या समयीच्या उदरात ब्रह्मबीज आहे असे जाणत्यावरून त्या, त्या सरपणीला अस्तित्व ऋषीने वडाच्या झाडाखाली लपून ठेवले पूर्ण दिवस भरल्यानंतर ती अंडे तेथेच ते टाकून ते निघून गेली ते अंडे अजून तेथे ते होत तसे होते तसे आहे त्यात अविहोत्र नारायणाने जन्म घेऊन वटसिद्ध नागनाथ या नावाने प्रसिद्ध व्हावे मच्छिंद्रनाथ याने सूर्यरे प्राप्तिस्तो मंत्र म्हणून दिलेले भस्म उकरड्यावर पडेल त्यात सूर्य सूरी आपले वीर्य सांडील ते उकरडामय असेल त्यात हरिनारायण याने गोरक्ष या नावाने प्रकट व्हावे दक्षाच्या नगरात त्याची कन्या पार्वतीला लग्न समारंभासमयी पाहून ब्रह्मदेवाचे वीर्य गळाले त्या समयी त्यास परमलज्जा उत्पन्न झाली मग ते वीर्य रगडून चौफेर केले त्यावेळी ते एक बाजू साठ हजार ठिकाणी झाले त्याचे साठ हजार वाल्खिल्य ऋषी झाले दुसऱ्या अंगाचे केरा बरोबर भगिरथी नदीमध्ये पडले ते कुश बेटात गेले ते अद्याप तेथे तसेच आहे या वस्त पिपलाय नारायणाने तेथे प्रकट होऊन चरपटीनाथ नावाने प्रसिद्ध व्हावे भरतरी या नावाने भिक्षापात्र कैलिक ऋषीने अंगणात ठेवले होते त्यात सूर्याचे वीर्य अकस्मात पडले ते त्याने भृतिरहरी तसेच जपून ठेवले आहे त्या नारायणाने संचार करून भरतरी या नावाने अवतीर्ण हिमालयाच्या अरण्यात सरस्वतीच्या उद्देशाने ब्रह्मदेवाचे वीर्य गळाले त्यातले थोडेसे जमिनीवर पडले त्यावरून थोडेसे जमिनीवर पडले आणि मग त्यावरून वाघ आणि चालल्यामुळे त्याच्या पायात राहिले व थोडेसे हत्तेच्या कानात पडले त्यात प्रबुद्धीने संचार करून कानिपा या नावाने प्रकट व्हावे गोरक्षाने चिखलाचा पुतळा केला त्यात करंबजनाने संचार करावा अशा रीतीने कोणी कोठे व कसे जन्म घ्यावायचे याही नव नारायणांना खुलासेवर समजूत करून दिली मग ते आज्ञा घेऊन तेथून निघाले व मंदराचलावर ते गेले तेथे ते शुक्राचार्याच्या समाधीजवळ समाधीस्त होऊन राहिले पुढे हे नऊ व शुक्राचार्याचे दहा जण निघाले एके दिवशी शिव पार्वती कैलास पर्वतावर असता तुम्ही जो मंत्र जपत असता त्याचा मला अनुग्रह द्यावा असे पार्वतीने शंकरास म्हटले हे ऐकून तो तिला म्हणाला मी तुला त्या मंत्राचा उपदेश करेन पण यासाठी एकांत स्थान पाहिजे तर चला पण ते कोठे आहे त्याचा शोध करू असे म्हणून ती उभयता एकांत स्थान पावयास निघाली ती फिरत फिरत यमुनेवर आली तेथे ते मनुष्याचा वास नव्हता यामुळे ते स्थानी त्यांना पसंत केले व तेथे ती उभयता बसली तेथे पार्वती सुंदर मंत्रोपदेश करू लागली पण ज्या एका मच्छाने ब्रह्मवीर्य गिळून यमुनेत प्रवेश केला होता ती गर्भणी जवळच उदकात होती तिच्या उदरातील गर्भ तो एक तो मंत्र ऐकत होता पण त्याने करून त्या शुद्ध ज्ञान प्राप्त झाले व दैत भाव नाहीसा होऊन तो ब्रह्मरूप झाला उपदेश संपल्यावर उपदेशाचे सारे काय समजलेस म्हणून शंकराने पार्वतीस विचारले इतक्यात मच्छिंद्रनाथ गर्भातून म्हणाला की सर्व ब्रह्मरूप आहे हा ध्वनी ऐकून शंकराने तिकडे पाहिले तेव्हा मच्छी मच्छीच्या उदरी कवी नारायणाने संसार केल्याचे समजले मग त्या शंकराने सांगितले की तुला माझा उपदेश ऐकल्याने पुष्कळ लाभ झाला परंतु हाच उपदेश मी तुला दत्तात्रयकडून करवीन तू पुढे बद्रिकाश्रमास ये तेथे मी तुला दर्शन देईन असे सांगून पार्वतीसह सा, शंकर कैलासाला गेले मच्छिंद्रनाथ मच्छीच्या उदरामध्ये तोच मंत्र जपू लागला पूर्ण दिवस भरल्यानंतर त्या मच्छीने अंडे नदी तिरी टाकून आपण उदकात निघून गेले पुढे काही दिवसांनी कित्येक बकपक्षी पक्षी मासे धरावयास यमुना तटी आले त्यांनी ते अंडे पाहिले व लागलेच आपले तीक्ष्ण चोचांनी फोडले तेव्हा त्यांची दोन शकले झाली एका शकलात ते बालक पाहून व दुसऱ्या कर्कश रणण्याचा शब्द ऐकून ते भिवून पळून गेले पुढे तो शिंपला कामिक नावाच्या कोळ्याने पाहिला त्यात सूर्यासारखा दैत्यमान बालक पाहून त्याचे अंतकरण कळवळले आणि कोणीतरी सावज या कोमल बालकास मारेल असे त्यास वाटले इतक्यात आकाशवाणी झाले की हा साक्षात कवी नारायणाचा अवतार आहे या बालकास तू आपल्या घरी घेऊन जा नीट संरक्षण कर व याचे नाव मच्छिंद्रनाथ असे ठेव याच्याविषयी तू मनात किमीप संशय आणू नको ते ऐकून कोळ्याने त्यास घरी नेऊन आनंदाने आपल्या शारदत्ता स्त्रीज दिले व तो मुलगा आपल्याला ईश्वराने दिला म्हणून सांगितले तिने त्यास घेऊन आनंदाने स्तनाशी लावले व तो पाना फुटला दूध पिऊ लागला मग मुलास नाऊ माखू घालून पाळण्यात निजवले आधीच त्या मूल व्हावे म्हणून आशा सुटली होती तशा अवचित पुत्र रतना हाती आल्यास त्यांना अनुपम आनंद झाला मच्छिंद्रनाथाचे वय पाच वर्षाचे झाल्यावर एके दिवशी त्या संगमागम घेऊन त्याचा बाप गामिक मासे मारण्यासाठी यमुनेवर गेला तेथे त्याने ते मासे मारण्यासाठी जाळे आणि पुष्कळ मासे त्यात आल्यावर आणून ठेवून पुन्हा जाळे घेऊन तो पाण्यात गेला ते बापाचे कृत्य पाहून आपल्या मातृकुळाचा नाश करावयास हा उद्योग असे मच्छिंद्रनाथाच्या मनात आले तसेच आपण असता बाप हे कर्म करीत आहे हे स्वस्थ बसून पाहणे चांगले नाही व आस्तिक ऋषीने सर्व प्रकारे उपकार करू जन्मजय राजाच्या सर्प सत्रात नागपुळाचे जसे रक्षण केले त्याचप्रमाणे आपण कसेही करून यांचा हा उद्योग उद्योग बंद केला पाहिजे असे मच्छिंद्र नानाथाने मनात आणले मग तो एक एक मासा उदकात टाकू लागला ते पाहून त्याच्या बापास इतका राग आला की तो लागलाच पाण्याबाहेर आला आणि त्यास बऱ्याच चपराका मारून म्हणाला मी मेहनत करून मासे धरून आणतो व तू पुन्हा पाण्यात सोडून देतोस तर मग खाशील काय भीक मागवायची असेल अशा लक्षणांनी असे, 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 असे बोलून तो पुन्हा उदकात शिरला त्या माराच्या तिरमिरी मच्छिंद्रनाथास मच्छिद्रनाथास दुःख होऊन भिक्षेचे अन्न पवित्र असते तेच आता आपण खावे असा विचार करून व बाप पाण्यात शिरल्यासे पाहून त्याची दृष्टी चुकून मच्छिद्रनाथ तेथून निघाला व फिरत फिरत बद्रिकाश्रमास गेला तेथे त्याने ते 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 बारा वर्ष तपश्चर्या केली तितकी कठीण की त्याच्या हाडांचा सांगाडा मात्र राहिला होता इकडे श्री दत्तात्रयाची स्वारी शिवालयात गेली व शंकराची स्तुती करता शंकराने प्रसन्न होऊन प्रत्यक्ष भेट देऊन आलिंगन दिले व जवळच बसवले नंतर उभय त्यांनी एकमेकास नवल वर्तमान विचारले तेव्हा बद्रिकाश्रमाचे अत्यंत रमणीय अरण्य पाहण्याची दत्तात्रयने आपली इच्छा असल्याचे शंकरास कळवले मग त्याचबरोबर घेऊन शंकर अरण्यात गेला आणि त्याच समयी मच्छिंद्रनाथाचा उदयकाल होण्याचे दिवस आल्याकारणाने तो योगायोग घडून येण्यासाठी दत्तास अरण्य पाण्याची वासना होऊन त्या शंकराचा रुकारही मिळाला ते उभयता बद्रिकावनातील शोभा पाहून अतिशय आनंद झाले तर असा हा नवनाथ महाराजांच्या पारायणाचा पहिला अध्याय होता नवनाथांचा भक्तिसार कथामृत अध्याय एक तो मी तुम्हाला सांगितला तर जो कोणी हे नवनाथांचं पारायण करतो त्यांचे दुःख दारिद्र्य दूर होते आणि सर्व मनातील इच्छा कामना पूर्ण होतात नवनाथांच्या पारायणे अनिष्ट शक्तीचासुद्धा नाश होतो नवनाथांचे पारायण अत्यंत चमत्कारिक असे आहे आणि खूप चांगले आहे तर सर्वांनी हे नवनाथांच्या पारायणाचा हा अध्याय पहिला सर्वांनी ऐकावा आपल्या गावाची कमेंट जशी करत आहोत तशी करत राहा काही व्हिडिओ लागल्यास तुम्हाला तुम्ही कमेंट्स करून मला सांगू शकतात की तुम्हाला काय हवे आहे आता तर आपले शिवलीला अमृताचे चार अध्याय आणि आता हे पारायण लावले आहे याचे चाळीस अध्याय तर संपूर्ण एक एक पूर्ण होईल मध्ये काही वाटलंच तर चार वाजता या अडीच वाजता या संध्याकाळी सहा वाजता असा आपण एक टाईम फिक्स ठेवूया म्हणजे दोन व्हिडिओ येत जातील तर तुम्हाला नेमकं समजेल की दुसरा व्हिडिओ केव्हा येतो तर तुम्ही टाईम नेमून द्या की हा टायमाला दुसरा व्हिडिओ जर तुम्हाला हवा असेल त्या टायमावर दुसरा व्हिडिओ आपण काहीतरी मध्ये कोणाची कमेंट्स आली तर त्या कमेंट्सवर आपण तो टाईमवर आपण व्हिडिओ टाकत जाऊ तर आता हा पहिला अध्याय कथामृत नवनाथ महाराजांच्या पारायणाचा होता कथामृत सारचा पहिला अध्याय होता आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा जय श्री नव